ज्यांचा प्रॉब्लेम मेलमध्ये, ओके, शुक्राणू खूप कमी आहेत आणि त्यांना IVFची गरज आहे, पण ते ट्रीटमेंट करत नाहीत. ओके, म्हणजे इन the hope की मी हे करीन, मी ते करीन, मग यांनी हे सांगितलं, त्यांनी ते सांगितलं आणि मग खूप वेळ जातो आणि by the time they come to us, स्त्रीची अंडी कमी झालेली असते. सो प्रॉब्लेम होता कुठे? मेलमध्ये. आता काय झालंय की हिची अंडी कमी झाली आहेत. मेल प्रॉब्लेममध्ये काय होतो ना, आता आम्ही एक शुक्राणू घेऊनही जर एका अंड्यात टाकलं तरीही आम्ही गर्भ देऊ शकतो. आता एवढी मिलियन्स ऑफ स्पर्म्स असतात, जरी 1 मिलियन मिळालं, 60 मिलियन नाही मिळालं, 1 मिलियन मिळालं, त्याच्यामधून 10 स्पर्म्स तर आम्ही घेऊ शकतो. पण 10 अंडीच मिळाली नाहीत तर गर्भ कसे तयार होणार?